कांद्याला पाणी भरू राहिलं. कालच्या दडून पाणी भरतो, पण लाईटच टिकना, सारखे झटके होय. वाफा भरलाय, आता बारा देतो. लय लांबून पाणी आता पाटाना, ते तिकडे मोटर दोकत. आता फक्त चार वापर राहिला, भरून होईल. भरून झाल्यावर शेळ्या सोडायला लागतील जेवण खाऊन. ताण लागले, आता पाणी पितो. सकाळी लाईट झटके असल्यामुळं ना जेवण आणि पाणी इकडंच वावराकच इकडूनच चालू करायचं. आता जेव जेवायचे दोन चार घास, झटका मारला का. आता पाणी पितो. जेवलो खावलो, आता शेळ्या सोडल्या चरायला. निवांत चरू राहिल्या, चरायला काय नाही, पण मग तरी डोके घालून राहता, खाता, टाइमपास कस तरी दिवसभर. आता संध्याकाळ वत चालले, घरी न्यायचं टायमिंग झालंय. तू जातो वज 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 घराक काढीत चारीत चारीत. दिवसभर दमून थकून आले होय ना, आज गावठी कोंबडी कापली. आज मस्त गावठी कोंबडीचा मटण खाऊ. बायकोनच कापून ठेवले. अंड्यावरची कोंबडी होती. ही अंडी आया सात आठ, या काय लय बारकाल्या.
काय काय टाकलंय? मी
हळद आणि मीठ मसाला.
मसाला थोडं थोडं ना लोणायला फक्त आपला उमवायला ना.
हम्म.
इकडे एक आहे. वाट्या बजून ठेवल्या का थोड्या थोड्या?
वाट हो.
ते वाटून घालायचे आता. तेल ठेवलं आहे तापात, अजून तापलं नाही.
पिकली
चिरणीची काडी जाळात घातले,
पिकली नाही अजून.
तिचं कोळसं टाकायचं मसाल्यात. इकडं धन ते बाकी काय जिऱ्या खसखस बरेच पदार्थ घ्यायला मसाल्याचं त्याच्यात, लवंगा मिरया थोड्या थोड्या.
लवंगा मिरिया.
बाजरी भुजून घ्यायची. झाले का भजून? घे उतरून.
मॅडम घेतलं.
मसाला कालवून घेतो.
आनंद इकडे ये.
पाणी टाकायचं, टाक पाणी या
आनंद ते टाकायचं. आनंद जेवला का?
घे तो घालून घेऊ.
जेवला का?
जेवून घे. ते ताट वारेल करीत का काय करीत का?
गरम गरम जेवण,
गरम गरम.
बाजरीची भाकर, कांदा. चला बसा आता जेवून घ्या.
घे जेवण.